नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, आतापर्यंत आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी भरलेले फॉर्म किंवा जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार सांगतोय की आतापर्यंत कोणत्या पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले. जवळपास चार पाच जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे आलेली आहे. एस आर पी एफ असेल किंवा पोलीस किंवा मुंबई लोहमार्ग असेल. ओके, तर बघा यामध्ये सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगतो की जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक सांगतो, उद्या शनिवार, ओके, उद्या आपण बघितलं असेल तर सॅटर्डे पंधरा नोव्हेंबर, ओके, तर उद्या आपण संध्याकाळी साडेआठ वाजता भूमिती म्हणजे जो सर्वांना अवघड वाटणारा विषय आहे भूमितीचे सर्व प्रकार आपण उद्याच्या सेशनमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलला साडेआठ वाजता बघणार आहे. इव्हिनिंगला संध्याकाळी साडेआठ ते साडेदहा, दोन ते तीन तासाचं सेशन असेल जवळपास. सगळे टाईप आपण कव्हर करणार आहे आणि मागं आलेले पोलीस भरतीला ते पण क्वेश्चन आपण घेणार आहे, जेणेकरून तुमचं प्रॅक्टिस होईल. ओके, एकाच लेक्चरमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची आपली लिंक आहे ती जॉईन करायची आहे आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, आता बघा सर्वात पहिले बघा तुम्ही जर बघितलं असेल तर नाशिक कारागृहाला एकूण चौदाशे सत्तेचाळीस फॉर्म आतापर्यंत आलेले, कालपर्यंतची गोष्ट मला. तर Kusadgaon S R P F, Kusadgaon S R P एफला पाचशे एक्क्याऐंशी आलेले आहे, हा टोकन क्रमांक आहे. त्यानंतर धुळे, धुळेला जवळपास नऊशे चौतीस आलेले, धुळे एस पी नऊ नऊशे चौतीस अर्ज आतापर्यंत आलेला आहे. यशस्वीरित्या अर्ज केलेला टोकन क्रमांक तुम्हाला इथे दिलेला असतो. ठीक आहे, तर स्क्रीनशॉट है ना. आणि त्यानंतर बघा पालघरला दोनशे चौ सहासष्ट अर्ज या ठिकाणी आलेले आहे, दोनशे सहासष्ट अर्ज. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मुंबई लोहमार्गाला एक हजार अठरा एकूण अर्ज आलेले आहे. नंतर S R P F Daund असेल, एस आर पी एफ दौंडला जवळपास कालपर्यंतच बोलतो मी, कालपर्यंतची माहिती पंधराशे पन्नास, आता ही समोर गेली असेल पन्नास शंभर पन्नास शंभर काहीतरी वाढले असेल तुमच्या हिशोबाने जे काय असेल ते. ओके, ठीक आहे, आता कारण की आता जसं जसं फॉर्म फिलिंगची डेट आपली जवळ येईल, एंड होईल, म्हणजे जवळ येईल, समजा फॉर्म फिलिंग संपायला कमी कालावधी येईल तसं तसं फॉर्मची संख्या वाढणारच आहे, बरोबर आहे. कारण तुम्ही बघितलं असेल विद्यार्थी पंधरा ते वीस नंतर फॉर्म जास्त भरतात, कारण त्यांना ते विचार करतात कुठं कोण कुठं काय फॉर्म भरते. ओके, तुम्हाला फॉर्म भरायचा कसा किंवा कुठं फॉर्म टाकायचा आहे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेले सेशन आपण बघितलेले. ओके, ओबीसी कॅटेगरी विद्यार्थी ओपन असेल किंवा इतर कॅटेगरी विद्यार्थी, तुमचं ग्राउंड वगैरे चांगलं असेल, लेखी चांगलं असेल, तुम्ही फॉर्म कुठं पण टाका, कारण की एक जागा आपल्याला फिक्स असते. वन फोर्टी प्लस स्कोर तुमचा सध्या येत असेल है ना, किंवा जी जुनी असेल त्यांनी फॉर्म कुठं पण टाका, कारण की अभ्यास तर आपल्यालाच करावा लागणार, हे एक लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे हां, नाही तर बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर मला मला एकशे वीस माझा स्कोर येतोय लेखी प्लस ग्राउंड, तर एकशे वीसमध्ये कुठं सांगणार आपण, सांगा तुम्ही कुठं फॉर्म भरायचा, आपण सांगावं आणि तिथं नाही त्यांचं व्हावं, म्हणजे कमी जास्त कटऑफ लागावं, मग त्याला काही अर्थ नाही त्या गोष्टीला, बरोबर की नाही.
त्यामुळे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा. मास्तर कोण कोणतं पण सांगतो बा तुम्ही इथं फॉर्म भरा, त्यांच्यावर काही नसतं. अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला एकशे वीस पडले आणि कटऑफ एकशे पंचवीसवर लागला हां, तर त्या मास्तरला तुम्ही शिव्या देणार. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुम्हाला तुमचं समजतं की फॉर्म कुठं भरायचा आहे, कारण तुम्हाला अभ्यास करायचा आहे, फिजिकल तुम्हाला करायचं आहे, लेखी तुम्हाला द्यायची है ना. प्रामाणिकपणे अभ्यास, प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करा, मेहनत घ्या, जिथं कमी पडतं त्याला थोडंसं इम्प्रूव्हमेंट करा. ओके, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. ठीक आहे. बघा S R P F Gondia पंधराशे सत्तेचाळीस फॉर्म आतापर्यंत आलेले, एस आर पी एफ दौंडला पंधराशे पन्नास आलेले आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर जे विद्यार्थी एस आर पी एफचा पण भरताय आणि पोलीस शिपाई त्यांनी लक्षात ठेवायचं काय तर. ओके, आणि ज्यांना ज्यांना भूमिती हा टॉपिक अवघड जातो त्यांनी भूमितीसाठी शनिवारी म्हणजे उद्या साडेआठ वाजता सेशन अटेंड करायचं आहे. एकदम जबरदस्त घेणार आपण, जेणेकरून तुमचे मार्क्स त्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होईल आणि मार्क्स तुमचे कव्हर होईल. ओके, येस, तर व्हिडिओ नेक्स्ट सेशनला नवीन अपडेट घेऊन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.